नमस्कार मैत्रिणींनो, कल्पना बुटीक 30 दिवसाच्या आरीवर्क सिरीज मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण स्प्रिंगची जी जरदोशी आहे आणि त्याच्यापासून आपण एक प्रकार शिकणार आहे. पायपिंग, तुम्ही पायपिंग म्हणा किंवा आपण स्लीवच्या बॉर्डरलाही लावू शकतो. तर ही जरदोशी स्प्रिंग आहे आणि 4 नंबरचे बीट्स घेतलेले आहे आपण गोल्डन कलरचे आणि ही पूर्ण लाईन ड्रॉ केलेली आहे. तर आता आपण आधी पूर्ण जे 4 नंबरचे जे बीट्स आहे ते आपले साधे नॉर्मल ज्या पद्धतीने आपण टाके टाकून स्प्रिंग लावतो त्या पद्धतीने आपण पूर्ण लावून घ्यायचे आहे. तर हे आपण सुरुवात करणार आहे. हे पूर्ण आपण एक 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 प्रेस करून पूर्ण लावून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्ण लाईन आपली या पद्धतीने तयार करून घ्यायची आहे आपण. आणि हे 4 नंबरचेच बीट घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जी आता डिझाईन शिकणार आहे त्याला हीच मणी किंवा बीट्स म्हणा ते योग्य आहे. त्याच्यामुळे आपण हे 4 नंबरचे मोठे बीट्स घेतलेले आहे आणि ही पूर्ण आपण लाईन तयार केलेली आहे. आता पूर्ण तयार झालेली आहे आणि आपण हे लॉक केलेलं आहे. आणि हा कॉटनचा थ्रेड घेतला आहे मी. आणि आपली साधी जी नीडल असती ना, आपण जे स्टिच करतो, तुरपाई करतो ती नीडल आहे, पण ती नीडल पण बारीक पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपली जी स्प्रिंगची जरदोशी आहे त्याच्यामध्ये गेली पाहिजे. आता ही आपण जरदोशी घेतलेली आहे, आपण हिचं माप घेणार आहे, म्हणजे साधारण आपल्याला ही किती पाहिजे आहे. या पद्धतीने आपल्याला आता आपण कट करून घेणार आहे तिला.
हे आपली कट करून झालेली आहे. आता आपण इथून सुईमध्ये धागा वळून आता ही सुई वर काढलेली आहे. जे मधोमध गॅप आहे त्यामध्ये आपल्याला जरदोशी टाकायची आहे. तर आपण आधी एक शुगर बीड्स घेतला आहे, एक शुगर बीड्स घेतलेला आहे, मग जरदोशी घेतलेली आहे, परत एक शुगर बीड्स घेतलेला आहे. जरदोशी आधी शुगर बीड्स, नंतर जरदोशी आणि परत शुगर बीड्स. आणि आता हे तिथे त्याच्या इकडच्या साईडला तिथे प्रेस करायचे आहे. जे आपण बीड्स टाकलेले आहे त्याच्यात जे गॅप आहे त्या गॅपमध्ये आपल्याला हे जरदोशीचा टाका प्रेस करत भरून टाकायचा आहे, म्हणजे आपली ही डिझाईन तयार होणार आहे. आता परत आपण दुसऱ्या साईडला म्हणजे 2 नंबरचा मणी त्याच्या साईडला आपण परत सुईचा धागा वर काढलेला आहे आणि आधी शुगर बीड्स टाकायचा आहे, नंतर जरदोशी आणि परत शुगर बीड्स. या पद्धतीने आपली पूर्ण डिझाईन तयार होणार आहे आणि ह्याच पद्धतीने आपण पूर्ण करत जायचं आहे. आणि पूर्ण लक्ष देऊन बघा तुम्ही, ज्या ज्या पद्धतीने आपण केलेले आहे त्या त्या पद्धतीने लक्ष देऊन बघा. आणि सुई टाकताना आपल्याला एकदम खेटून पण नाही टाकायची, थोडंसं अंतर सोडायचंय, म्हणजे आपली जी डिझाईन आहे ना ती सुंदर दिसणार आहे आणि व्यवस्थित पण दिसणार आहे. जास्त जवळ पण नाही घ्यायचं आणि जास्त लांब पण नाही घ्यायचं, एक डिस्टन्स सोडायचा आहे व्यवस्थित त्या पद्धतीने. आणि आपण रोज जर आरीवर्कची प्रॅक्टिस करणार तर नक्कीच जमणार. आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये शिकवलेलं आहे, तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघत जा माझे. आणि कल्पना बुटीक या चॅनलवर पूर्ण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, लॉंग व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघत जा. आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब पण करा.
जरदोशी आपण स्प्रिंगची घेतलेली आहे, पण ह्याच्यामध्ये आपण कलरची जरदोशी पण घेऊ शकतो आणि जी प्लेनवाली जरदोशी आहे ती पण घेऊ शकतो. आपल्या आवडीनुसार आहे, आपल्याला डिझाईन कशी करायची आहे. मी एक तुम्हाला जस्ट मेथड सांगितलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच प्रॅक्टिस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा, पूर्ण स्किप केल्याच्या नंतर तुम्हाला मेथड समजणार नाही, त्याच्यामुळं नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पण मोटिवेशन मिळेल नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी. आणि मी नक्कीच पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला जे आपले नेकचे व्हिडिओ आहे, स्लीवचे व्हिडिओ आहे ते पण टाकणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब पण करावं लागणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? Thank you.